मित्रांनो, आता EPFOने पैसे काढण्यासाठी बंदी केलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये नेमक्या कोणत्या कामासाठी आता EPFOने PFमधून पैसे काढण्यासाठी बंदी आणलेली आहे हे पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सरकारी आणि रजिस्टर कंपन्यांचे जे काही कर्मचारी असतात त्यांच्या दर महिन्याच्या पगारातून काही रक्कम ही PF खात्यामध्ये जमा होत असते, परंतु ही जमा झालेली रक्कम निवृत्तीनंतर संबंधित कर्मचाऱ्यांना मिळत असते. परंतु या PF खात्यातून कर्मचाऱ्यांना काही कामाकरिता आगाऊ पैसे काढण्याची सुविधा देखील देण्यात येते. याच प्रकारची पैसे काढण्याची सुविधा ही कोविड-19 ॲडव्हान्स नावाच्या रूपाने सुरू करण्यात आली होती. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात EPFOने कोरोनाच्या पहिल्या लाटेत मार्च 2020मध्ये प्रथमच प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना अंतर्गत आगाऊ पैसे काढण्याची सुविधा दिली होती. या अंतर्गत कर्मचारी त्यांच्या PF खात्यात जमा केलेल्या मूळ पगार आणि महागाई भत्त्याच्या 75% किंवा त्याच्या PF खात्यामध्ये जे काही शिल्लक रक्कम आहे त्याच्या 75% पर्यंत रक्कम काढू शकत होते. परंतु आता EPFOने याबाबत परिपत्रक जारी केले असून यामध्ये म्हटले आहे की कोविड-19 ही महामारी आता नसल्यामुळे आगाऊ पैसे देण्याची ही सुविधा त्वरित प्रभावाने बंद करण्याचा निर्णय EPFOने घेतला आहे व हा संदेश सूट दिलेल्या ट्रस्टसह सर्वांना लागू असणार आहे. आपण पाहूया कोणत्या कामासाठी नेमकी रक्कम आगाऊ रक्कम आपल्याला काढता येते. तर पहिलं काम आहे बघा, त्यांना घराच्या बांधकामासाठी बांधकाम आणि दुरुस्तीकरिता प्लॉट खरेदी करता आपल्याला ही रक्कम काढता येते. त्याचबरोबर होम लोनचा हप्ता फेडण्याकरिता सुद्धा ही रक्कम काढण्यात येते. जर तुम्ही 2 महिन्यापेक्षा जास्त काळ बेरोजगार असाल तर, जर कंपनीचे 15 दिवसापेक्षा जास्त कालावधीकरिता बंद असेल तर, नैसर्गिक आपत्तीमुळे जर घर किंवा मालमत्तेचे नुकसान झाले तर, कर्मचारी किंवा त्याच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला मोठा आजार झाला असल्यास, कर्मचाऱ्याचे स्वतःचे लग्न किंवा त्याच्या मुलाचे शिक्षण आणि मुलांच्या लग्नाकरिता देखील पैसे काढता येतात. PF खात्यातून इमर्जन्सीमध्ये किती आगाऊ रक्कम काढता येते हे पाहूया. PF खात्यातील कर्मचाऱ्याचे 75%पेक्षा जास्त योगदान निधी अग्रिम म्हणून मिळत नाही. एखाद्या कर्मचारी त्याच्या मागील 3 महिन्याच्या पगारापेक्षा जास्त रक्कम ॲडव्हान्स फंड म्हणून काढू शकत नाही. तर आता नोकरी सोडल्यानंतर तुम्ही एका महिन्यानंतर तुम्ही तुमच्या PF खात्यातून किती पैसे काढू शकाल? जर आपण PF काढण्याचा नियम पाहिला तर त्यानुसार एखाद्या सदस्याची नोकरी गेली तर तो 1 महिन्यानंतर त्याच्या PF खात्यातून 75% पैसे काढू शकतो. तसेच खात्यात असलेली उर्वरित 25% रक्कम नोकरी सोडल्यानंतर 2 महिन्यांनी काढता येते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पाहिलं की आता EPFOने कोणत्या पद्धतीची सुविधा ही बंद केलेली आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.